मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर तब्बल 37 तास जे होते, त्या 37 तासांमध्ये जे ट्रॅफिक जॅम झालं होतं ती घटना आज ताजी असतानाच आता कोल्हापुरातील असे बरेच प्रश्न वाहतूक कोंडीचे आहेत, ते आता वाचा फोडत आहेत. आता मी आहे कोल्हापुरातील तावडे हॉटेल परिसरामध्ये. या परिसरामध्ये जर आता आपण बघायला गेलं तर कोल्हापुरातील हा एक महत्त्वाचा परिसर असा एक आपण याला समजू शकतो. इथं एक मोठ्या प्रमाणात जे ट्रॅफिक आहे ते इथं ट्रॅफिक जॅम होण्याच्या काही समस्या आहेत, ह्या काही आधी बऱ्याच वर्षांपासून त्या आपण आता बघू शकतोय. कोल्हापुरातून साधारण ज्या इथं ही जी वाहतूक कोंडी आहे ती वाहतूक कोंडी थांबण्याचं काही नाव घेत नाही आहे. ट्रॅफिक पोलीस असेल किंवा वाहतूक नियंत्रण कक्ष असेल, प्रत्येकाकडून त्याच्या त्याच्या परीनं ते काम करतात. मात्र जो वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवरच असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याकडे काय करतात त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्ते.
काय नेमकं वाटतंय तुम्हाला, काय वाहतूक कोंडीचा काही त्रास होतो का तुम्हाला?
वाहतूक कोंडी म्हटलं असा तर तुम्ही सांगतो ह्यो कोल्हापूरचं प्रवेशद्वार आहे, इथं तर वाहतूक सुरळीत पाहिजे. आज बघितलं तर ह्या पुन्हा मुंबईतनं जी महालक्ष्मीला येणार आहेत ती वाहतूक कोंडीमुळे लोक आतमध्ये शहरात जात नाहीत आणि हायवेनच गोव्याला जातात. मग शहराचं नुकसान होतंय. म्हणजे जे शहरात ज्यांचे व्यवसाय त्या महालक्ष्मीच्या मंदिरावर भाविकांच्यामुळे जे व्यवसाय होणार आहेत ते होत नाहीत ना. तसं म्हटलं तर गांधीनगरला खरेदीला निपाणी इकडून कर्नाटकातून येणाऱ्या हा गांधीनगरला जाणारा मार्ग आहे, सतत इथं वाहतुकीची कोंडी होती, त्यामुळे व्यापारी वर्ग सुद्धा यायला बघण्यात आलाय ना. म्हणजे वाहतुकीसाठी प्रॉपर नियोजन व्हायला पाहिजे. काल मुंबईमध्ये बघितलं 37-38 तास काय लोकांनी करायचं, ही इथं परिस्थिती तीच आहे. जरा वाहतुकीची कोंडी झाली तर पूर्ण हायवे जाम होतोय, वरपर्यंत जाते. त्यामुळे प्रॉपर असं नियोजन व्हायला पाहिजे जेणेकरून लोकांना त्रास होऊ नये. वाहतूक पोलीस असतील, पोलीस खातं असेल, यांनी प्रॉपर आणि जी राज्य करते आहेत तिने हे पुलाचं जे काही पुलाची जी बांधणी असेल, जे किती आता काय वाहतुकीची हे आहे आणि 10 वर्षांनी काय होणार, अशा पद्धतीने प्रॉपर नियोजन करावे. वाहनधारकांचं आमच्यासारख्या फार प्रचंड हाल होते. अर्धा अर्धा तास तास तासभर इथं जर वाहतुकीची कोंडी होत असेल तर वाहनधारकांना करायचं काय, अशी परिस्थिती आहे.
पण म्हणायला गेलं तर या साधारण किती वर्षांपासून हा सगळा वाहतुकीचा प्रश्न आहे?
हा वाहतुकीचा प्रश्न कित्येक वर्ष चालू आहे, कित्येक वर्ष चालू आहे. आता कुठे इथं 2 पोलीस तिथं 2 पोलीस असतात, पण ही दुपारी जेवाय बिवाय गेली तर कोण नसते. म्हणजे जनतेला वाली कोण नाही, जनतेने यायचंय. आणि प्रदूषण, इथं एखादं वाहन थांबणं, तो 5 किलोमीटर अंतर पास करू शकतो, तेवढं इथं थांबल्यानंतर त्याचं प्रदूषण मग हे कुणाच्या नाकातोंडात जाणार? इथं जे व्यापारी आहेत यांच्या नाकातोंडात जाणार, लोकांचं आरोग्य बिघडायला लागले. फार वाईट परिस्थिती आहे. ह्याच्यावर प्रॉपर नियोजन व्हायला पाहिजे. पोलीस खात्यानं पण अगदी सतर्कतेनं एखादी ड्युटी इथं लावली तर ते टोटल इथं अगदी डोळ्यात तेल घालून इथं, कारण कुणाला थांबाय वेळ नाही.
तर त्याचं नियोजन सरकारनं, पोलीस खात्याने योग्य करावं ही आमची सर्वसामान्यांची मागणी आहे.
खरं तर तुम्ही बघितलात कोल्हापुरात अशा बऱ्याच वाहतूक कोंडीच्या घटना घडत असतात. आजूबाजूला असे बरेच परिसर असतात, त्या इकडं येत असतात. इथं बघायला गेलं तर माझ्या मागे जर तुम्ही बघितला तर इथं कोल्हापुरातली ही गांधीनगर जी हे आहे, गांधीनगर जो परिसर आहे तो एक मोठ्या प्रमाणात व्यापारी पेठ असणारे हा जो हे आहे. असे बरेच वाहतूक वाहनधारक आहेत, त्यांना बऱ्याच प्रॉब्लेम मधून सामना करावा लागतोय. दादा, तुम्हाला कोणत्या नेमक्या वाहतुकीचा सामना करावा लागतो?
ही कसं आहे, गांधीनगर आमची बाजारपेठ ही पश्चिम महाराष्ट्रातली एक नंबर बाजारपेठ आहे गांधीनगरची. इथं खरेदीसाठी लोक येणारे भरपूर आहेत. बाहेर गावावरून इकडून खरेदीसाठी लोक येतात. रस्त्यावर एवढं ट्रॅफिक जॅम होते, इथं लोकांना, आम्हाला सामान्य नागरिक लोकांना जायला त्रास भरपूर होतोय. आजूबाजूची पार्किंग सोय बरोबर गाडी लावत नाहीत, काय नाही, रस्त्यावर गाड्या असतात आणि ट्रॅफिक पोलिसांचं पण यंत्रणा बरोबर नाही, कारण त्यांचं लक्ष दुसरीकडेच असतं. त्यामुळे ही समस्या आहे भरपूर. याच्यावर काय तर सरकारने योजना करावी पाहिजे.
बरोबर. किती वर्षांपासून हे सगळे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत?
हे प्रॉब्लेम आता कमी बघतोय आम्ही, म्हणजे 10-15 वर्ष ही प्रॉब्लेम आहे चालूच आहे. कारण इथनं कसं जाताना गोव्याला मार्ग जाताना हा रस्ता हायवे हाच आहे इकडून. या रस्त्यावर आत एंट्री करणारे, बाहेर व्यापारी खरेदी करायला आत येणारी एंट्री आहे. मार्ग छोटा असल्यामुळे खाली उतरून तिथे गर्दी भरपूर होते.
तुम्ही गांधीनगरमध्ये राहता?
गांधीनगर राहतो आम्ही.
किती गांधीनगरमध्ये यायला जायला काय नेमका एकच रस्ता आहे?
हा एकच रस्ता, आत एंट्री करणारा रस्ता हाच आहे आणि बाहेर जायचा रस्ता हा एकच आहे. त्यामुळे भरपूर त्रास होतो. त्यामुळे इथं काय तर उपाययोजना झाली पाहिजे.
बघायला गेलं तर गांधीनगरमध्ये अशा बरेच व्यापारी आहेत जे कोल्हापूरमध्ये ये जा करतात, तिकडची काही माणसं गांधीनगरमध्ये ये जा करतात, पण ह्या जो वाहतुकीचा जो प्रॉब्लेम आहे तो तसाच असल्याचं काही नागरिक सांगतात. आपल्यासोबत काही नागरिक पण आहेत, त्यांच्याबरोबर एकदा जाणून घेऊयात. काय नेमका प्रॉब्लेम होता आपल्या भागात?
जसं की आता पुणे बेंगलोर हायवे मेन आहे इथं. त्यानंतर इथनं जे आता ब्रिज जातोय तिथं पहिलं तर कोंडा, वाहतुकीची कोंडा लई होते. दुसरी गोष्ट, गांधीनगरला सरकारी हॉस्पिटल आहे मोठा, म्हणजे जे गावं इकडचे शेजार बेजारचे सगळे तिथे येतात. ॲम्ब्युलन्सला जायला इथं CPR पासून इथंपर्यंत अर्धा तास जाते. त्यानंतर ट्रान्सपोर्ट लाईन इकडे मोठी आहे, तिथं काय पोलीस प्रशासन तिथं लक्ष देत नाही. एमर्जन्सीला 2-3 वेळा तिथे एक ॲम्ब्युलन्समध्ये डिलिव्हरी झालेली आहे काही गोष्टीमध्ये, ते सगळ्यांना माहीत आहे. आणि दुसरं, जे व्यापारी गांधीनगरातले आहेत, दिवाळीच्या निमित्त इथं पार्किंगची सोय नाही, त्यामुळे ते जे बाहेरचे गिऱ्हाईक येतात पुढे जायचंच नाही. त्यामुळे व्यापारी लोकांना जे सिंधू मार्केट वगैरे आहे, गुरुनानक मार्केट आहे, रिटेल जे मेन रोडला आहे, त्यांचे गिऱ्हाईक अजिबात होत नाही. त्यावेळी पोलीस प्रशासन पुढे गाड्या सोडत नाही. आम्ही काही वेळा आंदोलन पण केले त्या गोष्टीवर आणि त्यानंतर व्यवस्थित झालं. तेवढं आमची जरा इथं वाहतुकीची लई कोंडी आहे, त्याच्यावर लक्ष द्यावं.
किती वर्षांपासून हा प्रॉब्लेम आहे?
हे आता साधारण झालंय 20-25 वर्ष झाले.
20 वर्षांपासून वाहतुकीचा प्रॉब्लेम आहे.
चुकीचं.
तुम्ही काही स्थानिक नागरिक मिळून तुम्ही काही एखादं निवेदन असेल किंवा बाकीच्या अशा कुठल्या गोष्टी केल्या?
नाही, निवेदन असतात, आमचे निवेदन असतात. गांधीनगरला जे आमचे व्यापारी लोक आहेत त्यांची असोसिएशन आहे, सगळं बैठक घेतात. परत रिटेल मार्केटचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी बसून त्यांचे काहीतरी मार्ग काढून, पार्किंगचे मार्ग काढून त्यावेळी सुटसुटीत होते जरा. पोलीस प्रशासन थांबवते, 4-5 त्यांची माणसं थांबतात आणि पुढे वाहतूक सोडतात तुम्ही.
जसं की आता आपण बघितलं, कोल्हापुरातून अशा बऱ्याच प्रतिक्रिया आहेत ज्या वाहतूक कोंडीच्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही स्थानिक व्यापारी पण आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं काय कसं आहे.
पनवानीजी, हा तानाजी कांबळे. हा, काय लय ट्रॉफिक जाम होते आणि त्यामुळे लय प्रॉब्लेम येते इकडं. एकदा टॉप पाच एकदा सगळं जाम होते सगळं, एवढंच, बाकी काय नाही.
काय नेमकं जाम झाल्यामुळे तुमच्या व्यापाराला नेमकं काय प्रॉब्लेम?
नाही, एवढं होत नाही, बाकी काय नाही. इकडे सगळ्या गाड्या लागते ते, त्यामुळे प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही.
जसं की आता आपण बघितलं, स्थानिक व्यापाऱ्यांना पण काही प्रमाणात त्रास झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक पण आहेत, इथं काही थांबणारे नागरिक आहेत, त्यांना पण आपण विचारूया. दादा, काय नेमकं वाटतंय या वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे किती वर्षांपासून वाटतोय? तुम्ही लोकल आहात का, इथे स्थानिक आहात का?
होय. इथलं जर वाहतूक कोंडी जर का इथली बघितली तर ही समस्या कितीतरी 5-10 वर्ष झालं ही समस्या अशीच आहे. आणि खरं म्हणजे आता ट्रॅफिक पोलीस आहेत, इतर ठिकाणी कुठेही थांबलेले असतात. इच्छाशक्ती पाहिजे. इथे योग्य नियोजन झालं आणि ट्रॅफिक पोलिसांची संख्या वाढवली तर नियंत्रणात येऊ शकतं. आज इथं कोण नसल्यामुळं कार्यकर्ते पण आपले आहेत तिथं, ते आज ट्रॅफिक कंट्रोल करू शकतात. आज ह्याच्यामुळे काय व्हायला, हायवे पण तिकडे तटतोय आणि वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषणाच्या मुळे आज ह्यांचं आरोग्य पण धोक्यात आलेलं इथल्या दुकानदारांचं.
कारण ही जी वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडी किती तासांपासून जास्तीत जास्त आणि कमीत कमी किती वेळापर्यंत होते?
आता जवळजवळ 15 मिनिटं, 20 मिनिटं, काय काय वेळेला अर्धा अर्धा तास ट्रॅफिक तिथं तटलेलं असते. त्यामुळं पोलीस प्रशासनानं पण यात लक्ष घालायला पाहिजे. जर काही इच्छाशक्ती असेल तर हे सुटू शकते. आणि ह्यावेळी वेळोवेळी आंदोलनं पण झालेलं आहे त्यावेळेला.
जसं की आता आपण पाहिलं, कोल्हापुरातून जर शासनाची जर खरंच इच्छाशक्ती असली तर हे जे वाहतूक कोंडीचे जे काही प्रश्न आहेत जे आता ऐरणीवर आलेले आपल्याला पाहायला मिळतात ते सुटू शकतात, असं काही कोल्हापूरकरांचं म्हणणं आहे. खरंच प्रशासनाने या सगळ्याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर ज्या उपाययोजना आहेत त्या केल्या पाहिजेत. LS मराठीसाठी मी निरंजन, Kolhapur.